जय श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. मुलांच्या जीवनात आहे गंभीर समस्या, तर करा हा शक्तिशाली महामंत्र. तीन दिवसीय उपासना आणि तीन दिवसात फरक जाणवेल. आजचं जे वातावरण आहे, जे पर्यावरण आहे आणि जे कॉम्पिटिशन आहे, आपल्या मुलांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत आहे. या कारणाने त्या कारणाने काय होऊन राहिलंय की त्यांचा अभ्यासात मन नाही लागत आहे, चिडचिडेपणा होतोय, आत्मविश्वासाची कमतरता होतीये, एकाग्रतेचा अभाव होऊन राहिला आहे, भीती किंवा डिप्रेशन हे सर्व गोष्टी मुलांमध्ये दिसायला लागतात आहे. आणि त्या कारणाने काय होतं की आई वडील खूप जास्त चिंतेत असतात. कितीही प्रयत्न आपण केले आणि त्याचे फळ नाही मिळाले तर आपण आध्यात्मिक उपायही आपण करायला लागतो. आता आध्यात्मिक उपाय म्हणजे मंत्र, आणि मंत्र म्हटले म्हणजे ही आध्यात्मिक चिकित्सा आहे, ज्याला ना काही साईड इफेक्ट्स असतात ना काही मर्यादा असतात. फक्त हृदयातून श्रद्धा लागते आणि देवाच्या कृपेवर विश्वास. मुलं हे आपले देवाचेच रूप आहेत, त्यांचे रक्षण करणे आपले कर्तव्यच नाही तर तपसुद्धा आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये सुद्धा असा काही त्रास असेल तर नक्कीच हा आध्यात्मिक उपाय आपण करू शकता. स्वामी जे आपले गुरु आहे ते सगळ्या समस्या दूर करणारे आहेत आणि नुसत्या स्वामीचं नाव घेतलं ना तरी एक आत्मिक समाधान आपल्याला मिळतं. आज आपण आपल्या मुलांच्या समस्या दूर करण्याकरता एक शक्तिशाली महामंत्र जाणून घेणार आहोत, जो केवळ तीन दिवस सातत्याने केल्याने किंवा मुलांनी नुसतं ऐकलं तरी त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसेल. स्वामी समर्थांबरोबर हा एक मंत्र अजून आहे, व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे आपल्याला ते दोन्ही मंत्र कळतील. सध्या लहान मूल सुद्धा मानसिक तणावात असतो, शैक्षणिक त्याच्या जीवनामध्ये स्पर्धा असतात, सामाजिक दबावाखाली ते दबलेले आहेत. ते लहान मुलं सुद्धा जेव्हा आपली भावना व्यक्त करू नाही शकत आहे त्या कारणाने ते राग, कंटाळा किंवा अन्य स्वरूपात आपल्या भावना व्यक्त करतात आहे. हे सगळं असं न हो म्हणून त्यावर त्याचं मूळ कारण काय ते आपल्याला शोधावं लागतं आणि गरज पडली तर आपण आध्यात्मिक परिवेशावर सकारात्मक बदल घेण्यासाठी तो स्वामी समर्थांचा मंत्र आणि नवीन शक्तिशाली मंत्राची उपासना करून आपण मुलांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल आणू शकतो. मंत्र कसा करायचा आहे, त्याची फलश्रुती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. व्हिडिओ स्किप करू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे दुसऱ्यांच्या मुलांच्या जीवनामध्ये या दुसऱ्यांना काही जीवनामध्ये समस्या असतील तर तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंतही पोहोचेल.
आपले लहान मुलं सुद्धा फुलांसारखे असतात, म्हणून आपल्याला त्यांचं रक्षण करावं लागतं. हे घरच्या बाहेरच्या वातावरणामध्ये ते फुलले पाहिजे, कोमजले नाही पाहिजे, म्हणून त्याकरता आपण मुलांकरता उपासना करतो. पहिला मंत्र तर आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र एक दिव्य ऊर्जा आहे आणि ह्या मंत्राला आपण एकशे आठ वेळा करायचा आहे. त्यानंतर जो आपल्याला दुसरा मंत्र करायचा आहे ओम श्री ज्ञान स्वरूपाय नमः. हा मंत्र सुद्धा आपल्याला एक माळ करायचा आहे. केव्हा करायचा आहे हाही आपण याच्यामध्ये पाहणार आहात. हा मंत्राचं महत्त्व काय आहे सगळ्यात पहिले तर आपण पाहूया मंत्राचं महत्त्व काय आहे. तर ओम श्री ज्ञान स्वरूपाय नमः हा मंत्र बुद्धी, आत्मविश्वास, शांती आणि सकारात्मकता ऊर्जासाठी अत्यंत प्रभावी आहे. या मंत्राने मुलांमध्ये शुद्ध ज्ञान, विवेक, निर्णय क्षमता, नम्रता, समर्पण येईल. हा मंत्र शब्दाने नाही तर प्रेमाने खूप जास्त कार्य करतो. मुलं मोठी होतात पण त्यांच्या संस्कारानेच ते घडतात सुद्धा. हा मंत्र मुलांवर संस्काराचा दिव्य तेज देईल. या मंत्राने नक्कीच आत्मसाक्षात्कार घडेल. हा मंत्र आपल्याला सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. हा मंत्र आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा करायचा आहे. मुलं समोर बसतील तर खूप जास्त चांगलं आहे. मुलं मोठे आहे स्वतः करतील तर त्याच्यातून खूप जास्त चांगलं आहे. पण मुलं बिलकुल ऐकत नाहीये, नाही करत आहे, तर मुलांच्या अवतीभोवती, जरुरी नाहीये तुम्ही माळ घेऊन करा, ते मुलं ऐकत नसतील या असं काही कारण असेल तर मुलांच्या अवतीभोवती मनातल्या मनात या मंत्राचा आपण जप करू शकता. ओम श्री ज्ञान स्वरूपाय नमः. जर मुलं लहान आहे आणि ते करू नाही शकत, ते आपल्याजवळ बसू पण नाही शकत, खूप लहान मुलं आहे, तर आपण त्यांच्या उशाजवळ सुद्धा करू शकतो. हे मंत्र आपण सकाळ आणि संध्याकाळ करू शकतो. तीन दिवसात हा मंत्र जर आपण केला सलग सातत्याने तर आपल्याला तीन दिवसातच फरक जाणवेल. आणि तो फरक काय काय जाणवू शकतो? त्यांचा चिडचिडेपणा नाहीसा होऊ शकतो, मन शांत होईल, अभ्यासाकडे झुका झुकाव होऊन जाईल, रात्रीचे झोपेची गुणवत्ता त्यांची सुधरून जाईल, पालकांशी मुलं संवाद करायला लागतील, त्यांची भय आणि चिंता कमी होईल. हा मंत्र एक आध्यात्मिक कवच आहे. त्या मुलांच्या चारीकडे हा सकारात्मक ऊर्जा तयार करतो. तर या सकारात्मक ऊर्जाला तयार आपल्याला मुलांच्या करायचं आहे आणि हे करायचं आहे म्हणून सकाळ आणि संध्याकाळ स्वामी समर्थांचं नाव घेतल्यानंतर ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र केल्यानंतर आपल्याला हा मंत्र मुलांच्या आजूबाजू करायचा आहे. हा मंत्र आपण नक्कीच करून पहा. हा ब्रह्मांडीय मंत्र आहे. ब्रह्मांडून सीधा कनेक्टिव्हिटी आपल्या मुलांची होईल आहे, म्हणून त्यांना नक्कीच याची फलश्रुती मिळेल. विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवून या मंत्राला करा, आपल्याला फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मराठी येत नाही, चुकल्यास क्षमा करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.